नमस्कार. ब्राह्मणवाडा येथील सामाजिक व राजकीय क्षेत्रात अग्रेसर असलेले दिग्गज नेतृत्व बाबाराव त्र्यंबकराव घुगे पाटील हे काळाच्या पडद्याआड. आज सकाळी 10 वाजता ब्राह्मणवाडा येथील सामाजिक व राजकीय क्षेत्रात अग्रेसर असलेले बाबाराव त्र्यंबकराव घुगे पाटील यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने ब्राह्मणवाडा गावात व परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्या अंत्यविधीला गावातील व परिसरातील नागरिकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून त्यांना शेवटची आदरांजली अर्पण केली. त्यांच्या पश्चात फार मोठा परिवार आहे. दादाराव त्र्यंबकराव घुगे, भाऊ वसंतराव त्र्यंबकराव घुगे, भाऊ रूपराव पंढरीराव घुगे, पुतण्या विकास बाबाराव घुगे, मुलगा इंद्रजित बाबाराव घुगे, मुलगा, बहीण, मुले, नातू असा फार मोठा परिवार आहे. त्यांच्या अस्थिविसर्जन सावडण्याचा नेम दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता स्थळ त्यांच्या राहते घरी ब्राह्मणवाडा येथे ठरवण्यात आला आहे. त्यांच्या या दुःखद निधनाने संपूर्ण गावामध्ये व परिसरामध्ये शोककळा पसरली आहे.